नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे भाव. तर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत. शेतकरी मित्रांनो, काल मानवत येथे जास्तीत जास्त दर आहे 7275 रुपये, कमीत कमी दर आहे 7150 रुपये, सरासरी दर आहे 7200 रुपये. रेंटच कापसाला 6100 ते 6900 रुपयापर्यंतचा भाव मानवतमध्ये कापसाला मिळत आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट. शेतकरी मित्रांनो, काल अकोट येथे जास्तीत जास्त दर आहे 7900 रुपये, तर कमीत कमी दर आहे 7355 रुपये. पुढची बाजार समिती आहे परभणी जिल्ह्यातील सेलू. शेतकरी मित्रांनो, काल सेलू येथे जास्तीत जास्त दर आहे 7460 रुपये, सरासरी दर आहे 7370 रुपये, कमीत कमी दर आहे 7100 रुपये. रेंटच कापसाला 6000 ते 7000 रुपयापर्यंतचा भाव सेलूमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे सिंदी सेलू. आवक आहे 590 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7560 रुपये, कमीत कमी दर आहे 6600 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7500 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा. आवक आहे 43 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7350 रुपये, कमीत कमी दर आहे 6600 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे 300 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7300 रुपये, कमीत कमी दर आहे 6300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7175 रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.